आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी ओझर मंडळ व ओझर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने ओझर हॉस्पिटल येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच जनकल्याण रक्तपेढीच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक माजी केंद्रीय आरोग्यमंत्री माननीय डॉक्टर भारतीताई पवार व भारतीय जनता पार्टी नाशिक उत्तर जिल्हाध्यक्ष यतीन भाऊ कदम हे असणार आहेत. या संदर्भात ओ टी व्हीशी बोलताना डॉक्टर एन के पाटील यांनी तसेच ओझर शहर भाजपा मंडल अध्यक्ष संतोजी सोनवणे यांनी अधिक माहिती दिली.
माननीय भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त व सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी ओझर मंडल व ओझर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने ओझर हॉस्पिटल येथे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले अठ्ठावीस दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोनपर्यंत. त्याचप्रमाणे नेत्ररोग तपासणी शिबिर व मोफत चष्मे वाटप शिबिर पण आयोजित करण्यात आले. त्याचप्रमाणे जनकल्याण ब्लड बँकेतर्फे रक्तदान शिबिर पण सकाळी नऊ ते दोनपर्यंत ओझर येथे आयोजित करण्यात आलेले आहे. तरी या शिबिराचा जास्तीत जास्त ओझरमधील रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं मी ओझर हॉस्पिटल व भारतीय जनता पा पार्टीतर्फे जाहीर आवाहन करतो.
नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा या सदरामध्ये आपण ओझर शहरात ओझर मंडळाच्या अंतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्याच आयोजनामध्ये ओझर हॉस्पिटल व ओझर भाजपा मंडळाच्या संयुक्त विद्यमाने आपण एक शिबिर ठेवलेलं आहे, ज्यामध्ये सर्व पंचक्रोशीतील तसेच ओझर नागरिकांनी यात सहभाग व्हावा. यात भरपूर अशा सोयी आहे ज्या आपल्याला ओझर हॉस्पिटलच्या वतीने तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीने मोफत उपलब्ध करून दिल्या आहेत. तसेच रक्तदान शिबिर सुद्धा आहेत. तर या कार्यक्रमास, या शिबिरास सर्व पंचक्रोशीतील तसेच ओझरे ओझर नागरिकांनी यावे व याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती करतो.